या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर उत्तर तहसील कार्यालयामध्ये कार्यरत झाल्यापासून निलेश पाटील या तहसीलदारांनी आतापर्यंत अनेक भ्रष्टाचार केल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षाचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी केला. त्यांच्या मित्राच्या जागेवर नाव लावण्यासाठी अडीच लाख रुपयांची मागणी केल्याचंही यावेळेस त्यांनी सांगितलं. तसंच तहसील कार्यालयातील अनेक कामं त्यांनी प्रलंबित ठेवल्याचंही अजित कुलकर्णी यांनी सांगितलं.
या निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय, खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील चोर आहेत,
चोर है, चोर है.
निलेश पाटील चोर आहेत, अरे या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
चोर है, चोर है. खाली मुंडीवर पाय.
अरे या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
निलेश पाटील मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अरे या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
या भ्रष्टाचारी निलेश पाटलाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती पक्षाचा नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष सोलापूर.
विजय असो. विजय असो.
ज्या वेळेस पासून निलेश पाटील इथं येऊन तहसीलदार निलेश पाटील उत्तरला हजर झालेले आहेत, तो पर आल्यापासून सगळा भ्रष्टाचाराचा भोंगळ कारभार चालू आहे. जवळजवळ माझ्या मित्राकडून दिलीप गायकवाड यांच्याकडून नायब तहसीलदारांनी नाव लावण्यासाठी अडीच लाख रुपयाची मागणी केली. तुम्ही त्या जागेमध्ये करोडो रुपये कमावतात, आम्हाला सुद्धा पैसे द्यायला काही हरकत नाही असं म्हटलं. माझं त्यांच्याजवळ त्या गोष्टीचं सर्व रेकॉर्डिंग आहे. तुम्ही आठ दिवस, नऊ दिवस, दहा दिवस कुठेही मुरुम उपसा करा, एक लाख रुपये द्या असं सुद्धा माझ्याजवळ रेकॉर्डिंग आहेत. अनेक दाखले असतील, अनेक लोकांच्या ज्या काही नोंदी असतील उतार्यावरच्या, अनेक लोकांच्या वारसाच्या नोंदी असतील, अनेक लोकांच्या म्हणजे ह्याचे जर नोंदी असतील, ह्याचे निराधारच्या नोंदी असतील, असे अनेक प्रकरण तहसीलदारांनी प्रलंबित ठेवलेले आहेत. काही दिवसापूर्वी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं, त्यांची चौकशी सुद्धा लागली होती, पण पूर्णपणे त्यांची चौकशी झाली नाही. ती चौकशी चालू आहे का बंद आहे मला माहित नाही. अशा भ्रष्टाचारी हरामखोर अधिकाऱ्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आज त्यांचं बॅनर असेल किंवा तहसील कार्यालयाचं बॅनर असेल, उत्तर तहसील हे काळं करून आम्ही निषेध म्हणून आंदोलन केलं.
याच्यानंतर डायरेक्ट तहसीलदारांच्या तोंडाला काळं फासून तहसीलदाराच्या अंगावर शाई मारल्याशिवाय आम्ही राहणार नाही, या माध्यमातून सांगू इच्छितो. वेळोवेळी पाठपुरावा करून सुद्धा नाव नोंदणी करायला पाटील म्हणून कोणीतरी एक सर्कल आहेत, पंधरा लाख रुपयाची मागणी केली, त्याचं सुद्धा रेकॉर्डिंग माझ्याजवळ आहे. हे सर्व रेकॉर्डिंग आदरणीय जे काही असतील महसूल मंत्री यांच्याकडे घेऊन जाऊन यांच्या निलंबनाची मागणी मी करणार आहे. जर आठ दिवसात यामध्ये सुधारणा झाली नाही, अनेक तक्रारी जे प्रलंबित असतील ते तुम्ही काढलेले जातील. तुम्ही हे काढलं, रस्त्याचे प्रकरण असतील, रस्त्याचे प्रकरण शेतकऱ्याला तर अरे बापरे एवढा त्रास देतात ना हे विचारू नका. या सगळ्या गोष्टी घेऊन आज प्रहारच्या वतीने त्यांचा बॅनर असेल किंवा बोर्ड असेल तहसीलचा काळा करण्यात आला. भविष्यात जर तुम्ही सुधारला नाही तर तुमचं तोंड आठ दिवसाच्या आत काळं केल्याशिवाय प्रहार नाही, या माध्यमातून मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
त्यामुळे अशा भ्रष्टाचार करणाऱ्या तहसीलदारांचा बोर्ड आणि त्यांच्या कार्यालयाच्या दरवाजावर काळं फासत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी देत आता त्यांचे बोर्ड आणि बॅनर यावर काळे फासले. यापुढे त्यांच्या अंगावर शाई टाकून त्यांना काळं फासल्याशिवाय प्रहार जनशक्ती पक्ष गप्प बसणार नाही, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं अजित कुलकर्णी यांनी दिला आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.